नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र Eknath Lokhande आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपला आले पिकातील सुरुवातीचे नियोजन कसे करावे या संदर्भातला जो व्हिडिओ होता आपण लाईव्ह करणार होतो, तर तो मागे काही दिवसांपूर्वी रखडला, त्यामुळं आणि नेटवर्क कव्हरेज नसल्यामुळं मी तो व्हिडिओ पूर्ण करू शकलो नाही. पण आता अद्रक पीक याविषयी आपण हा नवीन व्हिडिओ पुन्हा सुरू करणार आहोत. तर मित्रांनो, खचून जायचं कारण नाहीये, कारण तुम्हाला सांगतो की अद्रक पीक हे पुन्हा एकदा भरभराटीच्या दिशेने केव्हा आपल्याला घेऊन जाईल किंवा किंवा कोणत्या वेळेस आपल्याला तो चान्स मिळेल या संदर्भात आपण सांगू शकत नाही. कारण ज्या ज्या वेळेस अद्रक पिकाचे भाव ओसरतात, बसतात किंवा पडतात त्या त्यावेळेसच आपल्याला मार्केटमध्ये आले पिकाचा चांगला पैसा हा मिळतो. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर अद्रक पिकाचे सुरुवातीचे नियोजन म्हणजे तीस दिवसांपर्यंतचे नियोजन हे आपल्याला कसं करायचं, तर या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवात करायची म्हणजे आता आपण मे महिन्याच्या पंधरा तारखेपासून लागवड करून झालेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांची लागवड झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी एक एक वेळेस त्यामध्ये पॉवर टिलर किंवा भर लावणे या सर्व गोष्टी आपल्या झालेल्या आहेत आणि बऱ्याच ठिकाणी अद्रकीचे कोंब देखील उगवून आलेले आहेत. आता अद्रकीचे कोंब उगवून आले, पण मग आता पुढची प्रक्रिया काय व त्यासाठी आपल्याला कुठले कुठले पावलं उचलायचे आहे. तर पुढची प्रक्रिया अशी आहे मित्रांनो की तुम्हाला सर्वांना जरी माहीत असलं तरी आपल्याला पुन्हा त्या गोष्टी रिपीट करणं हे आवश्यक ठरतं. आता विषय असा आहे की काही ठिकाणी अद्रक उगत आहे, काही ठिकाणी अजून त्याचे कोंब येत आहे. तर ज्या ठिकाणी अजून अद्रक उगायची बाकी असेल त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी आपल्या आले पिकामध्ये म्हणजे जमिनीमध्ये, आले पिकाच्या जमिनीमध्ये तणनाशक हे फवारून घ्यायचं आहे. तणनाशक फवारल्याने आपली जे वेस्टेज गवत आहे, म्हणजे गवत आहे आपल्या आले पिकामध्ये, तर ते पूर्णतः मरतं आणि ते मुळासकट मरतं, त्यामुळे जमीन ही भुसभुशीत होते. तो आपल्याला तिथे एक फायदा होतो आणि आपल्याला आले पिकामध्ये जमीन भुसभुशीत ठेवणं हे फार महत्त्वाचा भाग आहे. तर आता आपल्याला पुढं काय करायचं आहे की आपल्याला तीन गोष्टीवर ध्यान द्यायचं आहे. आपल्या आले पिकाचे जेव्हा कोंब उगवणार आहे त्याच्या दृष्टीने म्हणजे कुठल्या कुठल्या करायची, तर एक पांढऱ्या मुळ्यांसाठी, एक आणि एक चांगला स्टंप, एक पांढरी मुळी आणि त्यामध्ये बुरशी बुरशीजन्य आजार किंवा कीटाणूजन्य आजार म्हणजे पॅथोजन या पिकामध्ये होणार नाही यासाठी आपल्याला या ड्रिचिंग करायची आहे आणि फवारणी करायची आहे किंवा आळवणी आपण जी म्हणतो की आळवणी करायची आहे. तर सुरुवातीच्या स्टेजला आपल्याला कुठलं कार्य करायचं तर पांढऱ्या मुळ्यांची वाढ आणि पांढऱ्या मुळ्यांची वाढ ही यासाठी पांढऱ्या मुळ्या जर आपल्या वाढल्या तर आपल्या हे चांगल्या प्रकारे कार्य हे होत असतं. तर आपल्याला तर आपण त्या बॅक्टेरियल नाशासाठी म्हणजे जे जमिनीमध्ये बॅक्टेरिया आहे त्यांच्यासाठी ट्रायकोडर्मा सोडोमोनास ह्या बॅक्टेरिया आपल्याला सोडायच्या आहे आणि सोबत N P K bacteria N P K bacteria कशासाठी तर जे आपण अगोदर वर खते म्हणजे बेसल डोस आपला जो दिला होता तर त्याचं कार्य देखील आपल्याला आपल्या आले पिकामध्ये चांगल्या प्रकारे झालं पाहिजे यासाठी आपल्याला वर खते ही द्यायची आहे. आणि जी वर खते आपण दिली होती जी लॉंग टर्म काम करतात म्हणजे दमादमानं काम करतात तर ते काम हे व्यवस्थितरित्या झालं पाहिजे यासाठी आपल्याला एन पी के बॅक्टेरिया ह्या देणे आवश्यक ठरतं. आता आपण कुठले कुठले ऑर्गॅनिक म्हणजे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आपण आले पिकामध्ये वापरू शकतो. तर सुरुवात सांगतो मी पहिल्यापासून मॅपल कंपनीचं ई एम वन हरियाली हे जे द्रावण आहे हे कंटिन्यू आपल्या आले पिकामध्ये वापरत असतो. ते कशासाठी तर त्यामुळे काय होतं, आपल्या जमिनीमध्ये चौऱ्याऐंशी प्रकारचे जीवाणू हे उपलब्ध होतात, जेणेकरून आपल्या जमिनीत भुसभुशीतपणा हा त्यामुळे आपल्या जमिनीत भुसभुशीतपणा वाढल्यामुळे मुळांची देखील चांगल्या प्रकारे वाढ होते. तुम्ही म्हणजे आता भुसभुशीतपणा वाढतो आणि त्यामुळे काय होतं, कांद्याची साईज देखील आपल्याला पुढे चालून त्याचा फायदा होतो की आपल्या आले पिकाच्या कांद्याची वाढ व्हायला.
आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, जेव्हा आपण आता मुळ्याची वाढ होते त्यावेळेस ह्युमिक व कीटकनाशक हे याची ड्रिचिंग व तसेच याची ड्रिचिंग किंवा व्यत्यय येत आहे मित्रांनो, तरी पण आपण इथे थोडं टिकून आहात त्यामुळे धन्यवाद. मित्रांनो, आता सुरुवातीच्या स्टेजलाच आपल्या अद्रक पिकाचं भविष्य ठरतं. जर तुमच्या अद्रक पिकाचे कोंब चांगले असतील, म्हणजे पिवळसरपणा नसेल, वाकडे झालेले नसतील आणि स्टंप सरळ असेल, तर आपण आपल्या अद्रक पिकामध्ये चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. अद्रक पिकाचे भाव काय, तर हे तर कोणी काही सांगू शकत नाही. एक मिनिट, पॅसिलोमायसिसचे व्हर्जन बनवायचे. पॅसिलोमायसिस चालतं ना सर? पॅसिलोमायसिस आपल्याला पॅसिलोमायसिस चालतं, ट्रायकोडर्मा पॅसिलोमायसिसमुळे आपल्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ, सॉरी जे गाठी निर्माण होतात तर त्या गाठी त्यामुळे होत नाही आणि आपल्या अद्रक पिकामध्ये निमॅटोड हा येत नाही. तर अद्रक पिकामध्ये मूलभूत गोष्टी कोणत्या आहेत तर आपल्याला त्याचं भविष्य ठरतं, तर सर्वात महत्त्वाचं ठरतं आपल्याला ह्युमिक ॲसिड, सोबत आपल्याला कीटकनाशक, म्हणजे आपण एक तर जैविक कीटकनाशक सोडू शकतो किंवा रासायनिक कीटकनाशक. जैविकमध्ये काय तर बायोमिक्स, बायोमिक्समध्ये ट्रायकोडर्मा सोडोमोनासच्या बॅक्टेरिया असतात किंवा तुम्ही I P L I C L कुठल्याही कंपनीचं सुट्टं सुट्टं ट्रायकोडर्मा, सोडोमोनास, पॅसिलोमायसिन यांचे जीवाणू हे आपल्याला आपल्या आलेपिकामध्ये द्यायचे असतात आणि यामुळे आपल्या आलेपिकामध्ये जो सुरुवातीचा शिरकाव बुरशीजन्य आजारांचा होतो तर तो होण्यास आपल्याला टाळण्यास आपल्याला मदत होते. सुरुवातीचा काळ हा याच गोष्टींकडे भर देण्याचा आहे की आपल्या आलेपिकामध्ये कुठल्याही प्रकारच्या जीवाणूजन्य आजारांचा किंवा बुरशीजन्य आजारांचा हा शिरकाव थांबवणं हाच फार महत्त्वाचा उद्देश आपल्या साठी असतो.
आता आपण जेव्हा बायोमिक्स ट्रायकोडर्मा सोडोमोनास याचे जीवाणू किंवा मॅपल ई एम वन हरियाली याचे जे जीवाणू आपण आपल्या आले पिकामध्ये देतो तर त्या गोष्टींचा प्रकारे चांगल्या प्रकारे रिझल्ट हा आपल्या आले पिकामध्ये दिसून येतो. आता राहिली गोष्ट दुसरी की आपल्या आले पिकाचा सुरुवातीचा कोंब आहे तर तो टाईट म्हणजे चांगल्या प्रकारे कशा प्रकारे विकसित होईल, तर त्यासाठी आपल्याला काय वापरायचं आहे तर फॉस्फेट पोटॅश पोटॅशियम फॉस्फेट म्हणजे आपण काय म्हणतो की फॉस्फेटचा ग्रेड हा ज्यामध्ये चांगल्या प्रकारे असेल तर ते खत किंवा ते द्रावण हे आपल्याला आले पिकामध्ये एकदा तरी द्यायचं आहे. तर आपल्या पिकाची वाढ होण्यासाठी आपल्याला मी तुमच्या कमेंट्सवर नंतर भाष्य करेन, पण एकदा व्हिडिओ बनवून घेऊ. आणि आपल्याला काय तर आले पीक हे सुरुवातीच्या काळात जितकं चांगलं राहिलं तितकंच आपल्या आले पिकाला त्याचा फायदा होतो. जसं की आपण आता आले पिकाचा मध्ये बुरशीजन्य आजार किंवा कीटक कीटकजन्य आजार यांचा शिरकाव रोखण्यासाठी रासायनिक, जैविक या पद्धतींचा अवलंब करून आपण कुठल्याही प्रकारे त्या गोष्टींना थांबवलं तर आपल्याला त्या अद्रक पिकामध्ये आपल्याला फायदा होतो. तसेच पोटॅशियम फॉस्फेट पोटॅशियम फॉस्फेट म्हणायचं होतं मला की आपल्याला स्टंपची जाडी जी वाढवायची आहे किंवा स्टंप आपल्याला फुटवे काढायचे आहे किंवा स्टंप सरळ झाला पाहिजे तर पोटॅशियम फॉस्फेट हे त्यासाठी फार महत्त्वाचं ठरतं. कारण सुरुवातीच्या टायमिंगला जर आपण पोटॅशियम फॉस्फेटचा जर डोस आपल्या आले पिकाला ड्रीपद्वारे जर दिला तर त्याचे खूप छान रिझल्ट हे आपल्याला पाहायला मिळतात, कारण मी स्वतः पाहिलेले आहे. आणि एक मिनिट सर, आवाज बरोबर येत नाही आहे. आवाज आवाज यायला काही अडचण नाही आहे साहेब, आवाज तर व्यवस्थित आहे. अद्रकीला बऱ्याच ठिकाणी अद्रकीच्या कंदाला सड लागली आहे, कारण पाणी कमी पडलाय म्हणून अद्रकीला सड लागली लागू शकते का? काही उपाय आहे? साहेब, पाणी कमी पडल्या पडल्यामुळे किंवा पाणी कमी असल्यामुळे अद्रक पिकाला सड लागत नाही. हे अद्रक पिकाला सड केव्हापासून लागते तर सुरुवातीपासून आपलं जेव्हा आपण अद्रकचे कंद हे साठवणीसाठी ठेवतो आणि साठवणीच्या बाद आपण जेव्हा काढून आपल्या वावरात आपल्या जमिनीमध्ये अद्रक पीक लावतो त्यावेळेस पासूनचे प्रॉब्लेम हे असतात आणि ते आता जनरेट होतात. कारण आपल्या जमिनीमध्ये आता आमच्या इकडच्या जमिनीमध्ये पूर्ण मे महिना हा पावसाचा राहिलेला आहे आणि पूर्ण मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे काय झालं की बुरशीजन्य आजारांचं वाढ त्या ठिकाणी भरपूर झाली. आता अद्रक पीक हे उगायला नेमकं सुरुवात झालेली आहे. अद्रक पीक हे उगवत आहे आणि उगवत असताना त्याचा बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी प्रादुर्भाव हा अजून दिसून आलेला नाही, पण पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे ह्या जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत बऱ्याच ठिकाणी स्पॉट ड्रिचिंग ही करावी लागणार आहे. आणि जर भाऊ तुमच्या त्यासाठी जर तुमच्या अद्रकचा जो पाणी कमी पडू लागले आणि सड लागते असं जर तुम्ही म्हणताय तर हा आपला खोडवा प्लॉट आहे असं मला असं वाटतं. आणि त्यासाठी आपण रोको रोको हे आपलं ड्रीपद्वारे दिले तर फार छान होईल. कारण खोडवा पीक हे आता टाइम त्याचा झालेला आहे, बारा तेरा महिन्याचा टाइम त्याचा संपलेला आहे. आणि बारा तेरा महिन्याच्या नंतर जर तुम्ही खोडवा हे पीक ठेवत असले तर ते ठेवू शकत नाही, कारण नवीन कंद हा चांगला राहतो आणि जुना कंद हा सडत चालतो. त्यामुळे आता सतराशे अठराशेचे बाजार आमच्याकडे चालू आहे, तुमच्याकडे काय चालू आहे हे आपल्याला माहित नाही, पण त्याच बाजाराने अद्रक खरेदी सध्या चालू आहे आणि आपण त्याविषयी कार्य करा. अद्रक जर खोडवा असेल तर आपण देऊन टाकली तरी काही अडचण नाही. हा तर भाऊ आपण अद्रक पिकाच्या स्टंप आणि त्याविषयी आपण बोलत होतो की आपल्याला उगवण क्षमता जर चांगली असेल आणि बुरशीजन्य आजार यांचा जर आपण आपल्या अद्रक पिकाला आळा घालू शकलो. नाही सर, अद्रकीचा कंद बऱ्याच ठिकाणी खराब झाले. खराब उन्हामुळे खराब होऊ शकतात साहेब, कारण त्यावरती माती पडली नाही आणि त्यामुळे तुमच्याकडून भर त्याला दिली गेली नाही. माती पडली तर उन्हामुळे ते सुकत नाही आणि सुकले, आता ते जे सुकलेले कंद आहेत साहेब ते काहीच कामाचे नसतात, कारण ते पूर्ण वेस्ट होतात. आणि ज्यावेळेस आपण व्यापाऱ्याला देखील देतो तर ते व्यापारी देखील जे सुकलेले कंद आहेत ते बाजूला फेकून देतात, त्याचा काही रोल नाही. तर जे चांगले कंद असतील तेच तुमचे व्यापारी हे तुमचे अद्रक घेतील. आणि भाऊ तुम्ही आता जुलै महिना सुरू झालेला आहे तर तुम्ही अद्रक ही देऊन टाकली तरीही काही अडचण नाही, कारण जर असे प्रॉब्लेम वाढत गेले तर आपल्याला त्यात परतावा राहणारच नाही.
चला तर विषयाकडे सुरुवात करूया. आपल्याला बुरशीजन्य आजार आणि बुरशीजन्य आजार आणि आहे बुरशीजन्य आजार आणि कीटकजन्य आजार, किटाणूजन्य आजार यांचा प्रादुर्भाव हा आपल्या आले पिकाला सुरुवातीपासून भेडसावणार नाही याच गोष्टीकडे आपल्याला भर द्यायचा आहे. आणि आपल्याला पांढऱ्या मुळ्या, स्टंप आणि कीट किटाणू किंवा बुरशीजन्य आजार यांचा शिरकाव हा रोखावा आपल्या अद्रक पिकामध्ये, यासाठी आपल्याला हे आपल्या अद्रक पिकामध्ये कार्य करायचं आहे. तर ज्यावेळेस आपण आपल्या अद्रक पिकामध्ये या दृष्टीने कार्य करू तर त्याच वेळेस आपल्या अद्रक पिकामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट हे पाहायला मिळतील. आणि स सरचं सुरुवातीच्या जे पिरियड आहे हे खोडव्या पिकाचं आता नियोजन कसं आहे, यावेळेस टाईट कंडिशन नाही, बाजारपेठ हे खूप मंदावलेले आहे. तर त्यामुळे बाजारपेठ मंदावलेली असल्यामुळे आपल्याला अद्रक पीक ही खोडवा आपण दिला तरी काही अडचण नसते. मी तुम्हाला बोललो होतो की जर ज्या ठिकाणी काही पिकावरती तुम्हाला तण उगवत असेल किंवा तुमचा प्लॉट हा अजून उशिरा उगवत आहे तर त्या ठिकाणी आपण अद्रक पिकामध्ये तणनाशक मारून म्हणजे मिरा एकाहत्तर किंवा राऊंडअप यांसारख्या तणनाशकांची अनसिलेक्टिव्ह हेर्बि हर्बिसाइड यांची फवारणी करून आपण आपल्या अद्रक पिकातील तण हे नियंत्रित करायचं आहे. मित्रांनो, मी दरवर्षी मिरा एकाहत्तर एक्सेल सुमिटोमो मॅक्सचं सुमी मॅक्सचं एक्सेल सेवन्टी वन म्हणजे मिरा एकाहत्तर हे तणनाशक वापरतो, जेणेकरून त्यामधील पिकामध्ये सर्वच्या सर्व गवत हे पूर्णतः मरून जातं आणि त्याचा अद्रक पिकाला देखील कुठल्याही प्रकारचा अद्रक पिकाच्या उगवणीच्या सुरुवातीची गोष्ट आहे. उगवल्यानंतर तुम्ही ते मारू नका आणि तसं काम करू नका, कारण त्यामुळे आपल्यामुळे धोका होऊ शकतो. तणनाशकाविषयी तर माहिती तुम्हाला आहेतच. आणि आपल्या अद्रक पिकाची योग्य काळजी कशी घेता, ह्युमिक ह्युमिकचा वापर करायचा आहे रूट नाईन्टीन, जेणेकरून आपल्या पांढऱ्या मुळ्या वाढतील. सोबत आपल्या जमिनीत भुसभुशीतपणा टिकवून ठेवायचा आहे तर आपल्याला ई एम वन द्रावण हे द्रावण बनवायचं आहे आणि ते द्रावण कसं करायचं तर माझ्या व्हॉट्सअप यूट्यूबला त्याविषयी भरपूर व्हिडिओ आहेत आणि हे देखील दाखवलेलं आहे. मागच्या वर्षीची देखील माझी अद्रक E M one maple E M one Hariyali चे बरेच डोस मी माझ्या पिकाला दिले तर मला त्याचे रिझल्ट चांगलेच आहेत. आपण देखील ते वापरा आणि वापरलं तर फार छान होतं.
आणि तिसरी गोष्ट अशी की आपल्याला आपल्या आले पिकाच्या कंदाची साईज ही वाढवायची आहे. तर आले पिकाच्या कंदाची साईज कशी वाढवणार? तर आले पिकाच्या कंदाची साईज म्हणजे कंद, सॉरी कंद नाही, स्टंप, स्टंपची साईज वाढवायची. तर स्टंपसाठी आपल्याला मी तुम्हाला पहिलेच बोललो की पोटॅशियम फॉस्फेट फॉस्फरिक फॉस्फरिक फॉस्फेटचा वापर, पोटॅशियम फॉस्फेटचा वापर आपल्याला करायचा आहे. तर ज्यामुळे आपले स्टंप चांगले निघतील आणि आपल्या आले पिकाची सुरुवात ही चांगली होती. तीन वर्षापूर्वी ज्यावेळेस मित्रांनो आले पिकाचे भाव हे दीड हजार रुपये दोन हजार रुपये होते, त्याच वर्षी आपल्याला आले पिकाने एक सुवर्ण संधी दिली होती, जी पंधरा हजार रुपयाने बऱ्याच शेतकऱ्यांची लॉटरी लागली होती आणि त्यांना एक चांगल्या प्रकारे अद्रकीतून मुनाफा मिळाला, ज्यामध्ये बरेच गावाचे गावं सुधारले. जसे की संभाजीनगरमध्ये फुलंब्री तालुक्यात तांबेवाडी म्हणून गाव आहे, ते देखील त्याच प्रकारे डेव्हलप झालं. ज्या ठिकाणी मी तर असं ऐकलंय त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी कोट्याधीश झाले ते शेतकरी, कारण त्यांनी अद्रकीमधून इतका बक्कळ पैसा कमवलाय. कारण तुम्हाला सांगतो, पुढचा टाइम कसा येईल हे काही कोणी सांगू शकत नाही, पण ज्या वर्षी पंधरा हजार रुपये रेट झाले ना, त्या वर्षी अद्रकीची पोझिशन अशी होती की सतराशे रुपयांनी खोडवा प्लॉट त्या वर्षीच्या आदल्या वर्षीचा आणि बाराशे तेराशे रुपयांनी खरेदी त्या वर्षी चालू होती. तर मित्रांनो आपल्याला काय निराश व्हायचं नाहीये आणि हे आपलं कार्य चालू ठेवायचं आहे. आता अद्रक पिकाचं सुरुवातीचं नियोजन हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं. अद्रक पिकामध्ये आपल्याला सुरुवातीला कुठलं कार्य करायचं आहे, तर सुरुवातीला बुरशीजन्य आजार हे येऊ द्यायचे नाहीत आणि कीटाणुजन्य म्हणजे कीटकनाशक आपल्याला त्यासाठी काय करायचं, जैविक वापरत असाल तर बायोमिक्स वापरा किंवा ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, पॅसिलोमायसिन यांसारखे जीवाणू हे आपल्याला आले पिकामध्ये द्यायचे आहे. जर तुम्ही तसं नसेल करत, जर तुम्ही जे रासायनिक वापरत असाल तर तुम्हाला रोको, क्लोरोपायरिफॉस यांसारखे कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा आपल्याला आपल्या पिकामध्ये ड्रिचिंग करायची आहे आणि ज्यामुळे आपल्याला आपल्या आले पिकामध्ये ड्रिचिंग करून आपल्याला त्यासाठी सडजन्य आजार, बुरशीजन्य आजार, कीटाणुजन्य आजार यांना शिरकाव करायचा आहे. आणि तिसरी गोष्ट, आपल्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ आणि स्टंपची साईज व लांबी म्हणजे उगवण क्षमता ही सगळ्यात चांगली व्हायला हवी. यासाठी आपल्याला कार्य करायचं आहे. तर फॉस्फरिक पोटॅश, आपला फॉस्फरिक पोटॅश फॉस्फरस जो घटक आहे तो आपल्याला अधिक वापरायचा आहे आणि जेणेकरून आपल्या फॉस्फरसमुळे आपल्या आले पिकाच्या स्टंप हे चांगले निघतात. माझ्याकडून एक चूक होत आहे की मी कंदाची साईज किंवा जाडी म्हणतोय, तर तो शब्द कृपया चुकीचा आहे. ब्लू कॉपर चालेल ना सर? ब्लू कॉपर देखील चालतं. आपण केमिकलमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो आणि जैविकमध्ये जर आपण स्वतः करणार तर आपल्याला जैविक वापरायची गरज नाही. पण जे रासायनिकचा प्रयोग आपण करणार आहोत तर रासायनिकचा प्रयोग सुरुवातीलाच जास्तीत जास्त प्रमाणात करायला नको, कारण रासायनिक असो की जीव जैविक असो ह्या दोन्ही गोष्टी जास्त टाइम टिकत नाही. आपल्याला टिकवण्यासाठी आपला आले पिकाचा प्लॉट हा टिकवण्यासाठी एक पंधरा पंधरा दिवसाच्या गॅपनं एक वेळेस जैविक एक वेळेस रासायनिक अशा प्रकारे आपल्याला ड्रिपचं ऍप्लिकेशन करायचं आहे. म्हणजे तुम्ही जर ब्लू कॉपर, सायपरमेथ्रिन, क्लोरोप्लस, पायरीफॉस यांसारखे जर कीटकनाशक बुरशीनाशक देणार असाल तर आठ दिवस थांबून, आठ दिवस पंधरा दिवस आठ दिवस थांबून पुन्हा आपल्याला जैविककडे वळायचं आहे. आणि वळताना नुसतं कीटकनाशक बुरशीनाशक न करता आपल्याला त्या संदर्भात पुढे पुढे जेव्हा आपण जाऊ तर सर्व गोष्टींना आपल्याला विचार घ्यायचा आहे की आपल्याला आले पिकामध्ये काय काय गोष्टीचं नियोजन करायचं आहे. या संदर्भात नवीन नवीन अपडेट्स मी हप्त्याला देणार आहे, कारण यावर्षी मी ठरवलंय की आपल्याला यावर्षी व्हिडिओ हे आपल्या शेतकऱ्यांना दर हप्त्याला म्हणजे दर आठवड्याला प्रसारित करणार आहोत. आणि त्याविषयी योग्य जर माझं काही चुकत असेल तर तुम्ही देखील मला काही सजेशन्स देऊ शकतात किंवा आपण काही चुकत आहोत तर आपल्याला आपल्या काय त्रुटी आहे किंवा यावर काय भाष्य करावं किंवा काय बोलावं तर हे तुम्ही सांगू शकता. मित्रांनो, कार्य करायचं आहे पांढरी मुळीची वाढ, पांढरी मुळीची वाढ, स्टंपची साईज आणि बुरशीजन्य कीटकजन्य आजारांचा अटकाव या गोष्टीवर जर तुम्ही कार्य केलं तर आपल्या भविष्य हे चांगलं राहील. आणि जर चान्स सापडला तर रेट काही राहू शकतात, पण मग आपण आले पिकामध्ये उत्पन्न आपलं वाढवून आपल्याला चांगल्या प्रकारे नफा आपण हा अद्रक पिकामध्ये कमवू शकतो. भाव काय ठरतील किंवा काय राहतील याविषयी आपल्याला अंदाज देता देता येणार नाही, कारण मागील दोन वर्षांपासून यावर्षी भाव का घसरले तर मागच्या दोन वर्षांपूर्वी जी डिमांड होती बाजारात त्या डिमांडच्या तीन पट माल एक्स्ट्रा अवेलेबल आहे आणि एक्स्ट्रा अवेलेबल असल्यामुळे आपल्या आले पिकाचे दर हे घसरले. ज्या ठिकाणी एक एकर लावत होता त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी तीन चार एकर क्षेत्रफळ हे लागवड केली. त्यामुळे आपल्या अद्रक पिकाला तो दर घसरण्याचा फटका हा बसला आणि शेतकऱ्यांचे बरंच आर्थिक नुकसान त्यामध्ये झालं. या वर्षीला तरी आर्थिक नुकसान झालं असंच म्हणता येईल, कारण एक एकर लागवडीसाठी मागच्या वर्षीच्या हिशोबानं एक लाख रुपयाचं बेणं प्लस एक लाख रुपयाचं बेणं प्लस तुमचा खर्च एक लाख रुपये, दोन लाख रुपये आणि तुमचा भाव होता चौदाशे पंधराशे सोळाशे. तुमचं बेणं शंभर क्विंटल जर एका एकरात निघलं तर दीड लाखाचं जर तुम्हाला उत्पन्न झालं तर तुम्हाला पन्नास साठ लाख हजार रुपये ते आणि वर तुमचा खर्च वेगळा लागलेला तो, अशा प्रकारे एक लाख रुपये तरी सहजासहजी तोटा हा प्रत्येक शेतकऱ्याला झालेला आहे. मोबाईल नंबर सर मोबाईल नंबरचं माझ्या लिंकला व्हॉट्सअप लिंक यूट्यूब लिंकला बायोमध्ये माझा नंबर दिलेला आहे. जेव्हा कोणाला कॉल करायचा असला तर आपण त्या नंबरवरून मला कॉल करू शकता. पण कॉल करत बसल्यापेक्षा मी तुम्हाला दरवेळेस हे रेडी सजेशन्स हे देतच राहणार आहे. आणि आता आपल्याला ड्रिचिंग कुठल्या करायच्या आहे तर मी तुम्हाला पुन्हा सांगितलं की स्टंप वाढीसाठी, पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीसाठी आणि बुरशीजन्य आजारांच्या अटकावासाठी आपल्याला यामध्ये कार्य करायचं आहे. तर पुढच्या वेळेस मी तुम्हाला सांगणार आहे की आपण कुठले कुठले ॲप्लिकेशन किंवा कुठले कुठले ड्रिचिंग हे आपल्या आले पिकामध्ये करायचे. तर त्या हिशोबाने आपण आता ड्रिचिंग करणार आहोत. तुम्ही आता करू शकता की तुम्ही बायोमिक्स वापरू शकता किंवा ट्रायको सुडो ट्रायकोडर्मा सुडोमोनस पॅसिलोमायसिन यांची जीवाणू आपल्या हे जैविकमधून आपल्या आले पिकाला देऊ शकतात किंवा रासायनिकमध्ये तुम्हाला रोको, ब्लू कॉपर कीटकनाशकामध्ये तुम्ही पी सी टी चारशे दहा देखील देऊ शकता, जेणेकरून तुमचा सर्वच गोष्टींना अटकाव त्यामध्ये होतो. सांगितल्याप्रमाणे असं की एकाच विषयावर अवलंबून राहू नका. रासायनिक ते रासायनिक आणि जैविक ते जैविक. जर आजार वाढले किंवा आले पिकामध्ये संभाव्य धोके हे वाढले तर त्यामध्ये वेळोवेळी बदल करत राहा. तसं आपण मार्गदर्शन हे करतच राहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी मित्राला सबस्क्राईब केले जाऊ नका. धन्यवाद.